नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या नवीन मराठी डॉक्युमेंटरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक प्रकारच्या डॉक्युमेंटरी आपल्या मायबोली भाषेतून प्रेझेंट करणार आहोत. तर त्याची सुरुवात आपण पृथ्वीचा जन्म कसा झाला यापासून करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओच्या टॉपिकवर येऊ. आता यावेळी ज्या जागेवर बसून जो व्हिडिओ बघत आहात ती जमीन काही करोडो वर्षापूर्वी 8500 डिग्री सेल्सिअस तापमानावर उकळत होती किंवा ज्या जागेवर तुम्ही आता बसले आहात लाखो वर्षापूर्वी ती जागा बर्फाच्या ढिगाऱ्याने झाकलेली होती. ह्या दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून पृथ्वीचा 450 करोड वर्षाच्या प्रवासाबद्दल काही मिनिटात जाणून घेणार आहोत. ज्या जागेवर आता आपले सौरमंडल आहे त्या जागेवर करोडो वर्षापूर्वी अनेक प्रकारचे गॅस आणि धुळीचे ढग असायचे. वैज्ञानिकांच्या माहितीनुसार या धुळीच्या ढगांपासून दूर एक तारा होता. वेळेनुसार या ताऱ्याची ऊर्जा कमी होत गेली, ज्याच्यामुळे त्याचा मोठा विस्फोट झाला. विस्फोटामुळे अंतरिक्षमधील धूळ एकमेकात एकत्र दबल्या जाऊ लागली. ढगांमध्ये असलेले धुळीचे कण दबाव आणि गरमीच्या कारणाने मोठे उल्कापिंड आणि दगडांमध्ये परावर्तित झाले आणि याच दबावामुळे ढगांमध्ये असलेल्या रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांनी ग्रॅव्हिटीचं निर्माण केलं. या ग्रॅव्हिटीमुळे हायड्रोजन आणि हेलियम एकत्र येऊ लागले. या सर्वांच्या अधिक दबावामुळे एक भयंकर विस्फोट झाला आणि याच विस्फोटामुळे आपल्या सूर्याचा जन्म झाला. अंतरिक्षमध्ये पसरलेले ॲस्ट्रॉइड म्हणजे छोट्या ग्रहांच्या जास्तीच्या वजनामुळे सूर्याजवळ येऊन त्याची परिक्रमा करू लागले. हळूहळू या ॲस्ट्रॉइडमध्ये टक्कर झाली. यामुळे बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ यासारख्या ग्रहांची निर्मिती झाली. वैज्ञानिकांच्या मते त्यावेळी पृथ्वी आणि मंगळच्या मध्ये थिया नावाचा ग्रह सूर्याची परिक्रमा करत असायचा. पृथ्वीवर ग्रॅव्हिटी असल्याने सूर्याभोवती फिरणारे ग्रह पृथ्वीची परिक्रमा करू लागले आणि हळूहळू करोडो वर्षापर्यंत हे ग्रह पृथ्वीवर पडू लागले आणि अशीच घटना थिया ग्रहावर देखील होत होती, ज्यामुळे थिया पृथ्वीच्या खूप जवळ आला आणि पृथ्वीला धडकला. या धडकेमुळे पृथ्वीचे कण अंतरिक्षमध्ये पसरू लागले आणि पृथ्वीची परिक्रमा करू लागले आणि त्यामुळे चंद्राची निर्मिती झाली. त्यावेळी पृथ्वीवर फक्त एकच समुद्र होता आणि तो होता 1900 डिग्री सेल्सिअसच्या तापमानाचा उकळता लावा. उकळत होत्या त्या सर्व गोष्टी ज्याला आपण वेगवेगळ्या नावांनी ओळखतो. वेळेनुसार पृथ्वी हळूहळू थंड होत होती, ज्यामुळे पृथ्वीचे भारी तत्व जसे की धातू आणि रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थ पृथ्वीच्या सेंटरला जाऊन एकत्र झाले आणि हलके पदार्थ वरती राहिले. लाखो वर्षापर्यंत पृथ्वीवर उल्कापिंडांचा पाऊस झाला आणि त्या उल्कापिंडामध्ये मीठ, मिनरल्स आणि पाणी होते. करोडो वर्ष पृथ्वीवर उल्कापिंडांचा पाऊस होतच राहिला आणि हळूहळू पृथ्वीचा वरचा भाग पाण्याने झाकला जाऊ लागला. वैज्ञानिकांच्या मते हीच ती वेळ होती जेव्हा दूर पाण्यात निघणाऱ्या ज्वालामुखीतून सूक्ष्मजीवांची निर्मिती झाली. लाखो वर्षानंतर एक वेळ अशी आली जेव्हा पृथ्वीची पूर्ण बाजू पाण्याने झाकली होती.
आपल्या पृथ्वीचा सेंटर रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांची बनलेली असल्याने कायम गरम राहते. परंतु पृथ्वीची जमीन जेव्हा थंडी होती तेव्हा पृथ्वीची गरमी बाहेर येऊ शकत नाही, ज्याच्यामुळे ज्वालामुखींची निर्मिती होते. आणि त्यावेळी असंच झाले. पाण्याने झाकलेल्या पृथ्वीवर हजारोंच्या पटीत ज्वालामुखी येऊ लागले आणि पुढील लाखो वर्षापर्यंत हे ज्वालामुखी येतच राहिले, ज्यामुळे पाण्याच्या वर जमिनीची निर्मिती होऊ लागली. त्यावेळी पण पृथ्वीवर वातावरण नसल्यामुळे अंतरिक्षमधून उल्कापिंडांचा पाऊस होतच होता. आजपासून मागे 300 करोड वर्षापूर्वी पृथ्वीवर अशी वेळ आली जेव्हा पृथ्वीवर वातावरण स्थिर होऊ लागले. ज्वालामुखी निघणे पण कमी झाले. आणि पृथ्वीचा एक दिवस 12 तासांचा असायचा. वर्षानुवर्ष गेले आणि हळूहळू सूक्ष्मजीव समूहामध्ये राहू लागले. आजपासून जवळजवळ 250 करोड वर्षापूर्वी पृथ्वीवर पहिले असे सूक्ष्मजीव निर्मित झाले जे जगण्यासाठी पाण्याच्या आतील मिनरल्स आणि उन्हाचा वापर करू लागले आणि विष्ठेद्वारे ऑक्सिजन काढत होते. यावेळीपर्यंत पृथ्वीवर ज्वालामुखी पूर्णपणे बंद झाले होते आणि मायक्रोबॅक्टेरियामुळे वातावरणात ऑक्सिजनची मात्रा वाढू लागली. ऑक्सिजन वाढीमुळे पृथ्वीचे वायुमंडळ चालू झाले आणि येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत पृथ्वीवर ऑक्सिजनची मात्रा वाढत गेली, ज्याच्यामुळे पृथ्वीच्या अनेक भागात सूक्ष्मजीव पसरले. हजारो वर्षानंतर एक वेळ अशी आली जास्त ऑक्सिजनमुळे हे सूक्ष्मजीव मरू लागले. त्यावेळी पृथ्वीचे वातावरण थंड तसेच ऑक्सिजनयुक्त झाले होते. या कारणामुळे जमिनीवर स्थित आयरन म्हणजे मिनरल्स पाण्यात असणाऱ्या ऑक्सिजनसोबत रिॲक्ट होऊ लागले आणि एक वेळ अशी आली जेव्हा पृथ्वीची जमीन आजच्या मंगळ ग्रहासारखी लाल झाली होती. वेळेनुसार जमिनीच्या टेक्टोनिक प्लेट्समध्ये भेगा होऊ लागल्या, ज्यामुळे पृथ्वीच्या आतला लावा ओपन उकळत राहिला आणि याच कारणामुळे पृथ्वीच्या वातावरणात कार्बन डायऑक्साईडची मात्रा वाढली आणि पृथ्वीवर ॲसिडचा पाऊस होऊ लागला. ॲसिडच्या पावसामुळे पृथ्वीचे तापमान कमी होऊ लागले. तापमान एवढे कमी झाले की पृथ्वीवर असलेले पाणी बर्फात रूपांतर झाले. पृथ्वीवर पहिल्यांदा भयंकर बर्फ झाला. यावेळी पूर्ण पृथ्वी सफेद बर्फाने झाकली. नॉर्मली पृथ्वी जेव्हा सूर्यकिरण येतात तेव्हा पृथ्वी त्यांना शोषून घेते, परंतु पृथ्वी पूर्णपणे बर्फाने झाकलेली होती आणि तेव्हा सूर्यकिरण जेव्हा येत होती तेव्हा बर्फ सफेद आणि चमकदार असल्यामुळे सूर्यकिरण वापस जात असत. असेच पृथ्वी खूप वर्षापर्यंत बर्फाने झाकलेली होती, परंतु परत पृथ्वीच्या आत असलेली गरमी ज्वालामुखीच्या स्वरूपात बाहेर येऊ लागली आणि ज्वालामुखीच्या गरमीने बर्फाला विरघळणे पण चालू केले.
या वेळेत पृथ्वीवर असलेले सूक्ष्मजीव हळूहळू बदलत होते आणि ऑक्सिजनचा आपल्या शरीराला मोठे करण्यासाठी वापर करू लागले. याच वेळेत पाण्यात छोटे छोटे झाडे येणे चालू झाले. बाहेर जसजसे ज्वालामुखी निघत होते तसतसे वातावरणात कार्बन डायऑक्साईड वाढू लागला. वेळेनुसार बर्फ तर विरघळू लागला, परंतु पृथ्वीवर परत ॲसिडचा पाऊस सुरू झाला, ज्यामुळे पृथ्वी पुन्हा थंडी होऊ लागली आणि परत पृथ्वीचा अधिकतर भाग बर्फाने झाकला गेला. असेच परत परत खूप हजारो वर्ष चालू राहिले आणि याच काळात समुद्री जीव वातावरणानुसार विकसित होऊ लागले. या वेळेत अनेक समुद्री जीव आणि जंगल विलुप्त झाले, परंतु जे वाचले ते हळूहळू पृथ्वीच्या बदलत्या तापमानात वाढू लागले आणि आता हजारो वर्षानंतर समुद्री झाडे बर्फामुळे पूर्णपणे मरत किंवा सुकत नव्हते आणि सूक्ष्मजीव समुद्री जीव तयार झाले होते. आणि परत जेव्हा ज्वालामुखी चालू झाले तेव्हा हे समुद्री झाडे लवकरच पसरली. हळूहळू वातावरणात ऑक्सिजनची मात्रा वाढू लागली आणि पृथ्वीवर होणारी ॲसिडची मात्रा कमी होऊ लागली. वातावरणात ऑक्सिजन वाढल्यामुळे पृथ्वीवर ओझोन लेयर मोठी होऊ लागली. आणि आजपासून जवळजवळ 47 करोड वर्षापूर्वी पृथ्वीच्या वरच्या भागावर पहिल्यांदा ओझोन नावाची झाडे उगणे सुरू झाली. वेळेनुसार जमिनीवर अनेक प्रकारची झाडे उगू लागली. एक वेळ अशी आली जेव्हा जमिनीवरील झाडाची उंची 80 ते 100 फूट एवढी झाली. आणि हाच तो वेळ होता जेव्हा समुद्रजीव पाण्यातून बाहेर येत होते. तसेच ते जनावरांमध्ये देखील परावर्तित होत होते. पृथ्वीची अधिकतर जमीन एका जागेवर एकत्र झाली होती, ज्याला आज आपण पेंजिया महाद्वीप या नावाने ओळखतो. पृथ्वीचे वातावरण जवळजवळ स्थिर झाले होते आणि 21 ते 23 तासांचा दिवस झाला होता आणि समुद्री जीव बाहेर राहत होते आणि वातावरणाच्या हिशोबाने त्यांच्या शरीराचा रंगरूप बदलत होता. हळूहळू हे जीव डायनासोरमध्ये परावर्तित झाले. या डायनासोर्सने झाडे खाणे सुरू केले. त्यांचे शरीर विशाल आणि मोठ्या रूपात विकसित झाले. काही डायनासोर शिकार करू लागले, ज्यामुळे त्यांचे शरीर छोटे झाले. पृथ्वीचा जास्त भाग एका जागेवर एकत्र असल्यामुळे जास्त जमीन बंजर आणि वाळवंट झाली होती. अधिकतर जंगले समुद्राजवळ असायचे, त्यात डायनासोर राहत होते. आजपासून जवळजवळ 20 करोड वर्षापूर्वी पेंजिया महाद्वीप तुटायला सुरू झाले. पेंजिया विभाजित झाल्यामुळे पृथ्वीची जास्त जमीन पाण्याच्या संपर्कात येऊ लागली, ज्याच्यामुळे पृथ्वीवर हिरवे जंगले वाढली आणि डायनासोर्स जास्त वाढले. डायनासोर्सने जवळजवळ 20 ते 30 करोड वर्ष पृथ्वीवर राज्य केले. त्यावेळी डायनासोर्स समुद्रापासून जमिनीवर आणि आकाशात देखील पूर्ण पृथ्वीवर राज्य करत होते.
यावेळी आफ्रिकापासून तुटलेला भारत आज असलेल्या आशिया खंडाला धडकला आणि त्याच्यामुळे हिमालयाची निर्मिती झाली. आजपासून जवळजवळ 6.5 लाख करोड वर्षापूर्वी माउंट एव्हरेस्टपेक्षा मोठा, जवळजवळ 4.5 लाख किलो एवढ्या वजनाचा उल्कापिंड जवळजवळ 80,000 किलोमीटरच्या स्पीडने पृथ्वीकडे येत होता. पृथ्वीच्या भागाला स्पर्श होताच त्यात भयंकर आग लागली आणि तो जळत जळत पृथ्वीला धडकला. या धडकेमुळे तयार झालेली ऊर्जा आजच्या 10 करोड परमाणु बॉम्ब एक वेळ फुटण्याच्या बरोबर होती. जिथे हा उल्कापिंड पडला तेथील जनावरे आणि झाडे पूर्णपणे जळून खाक झाली. पृथ्वीवर पूर्णपणे धूळ पसरू लागली. समुद्रामध्ये भयंकर सुनामी येऊ लागली. भूकंप आणि आगीने पृथ्वीला जाळणे सुरू केले. काही तासातच पूर्ण पृथ्वीच्या वातावरणात हानिकारक गॅस आणि धुळीमुळे पृथ्वी नरक झाली होती. डायनासोर्स आग आणि धुळीमुळे भुकेने व्याकुळ झाले आणि ते मरण पावले. यावेळी आपले पूर्वज जमिनीच्या आतमध्ये राहत होते, ज्यामुळे ते या प्रलयातून वाचले. पृथ्वीचे वातावरण पूर्णपणे काळे आणि अंधारले होते, ज्यामुळे ऊन देखील जमिनीवर पोहोचत नव्हते. पृथ्वीचे झाडे आणि जनावरे विलुप्त झाले. वातावरणातील धूळ आणि हानिकारक गॅसमुळे पृथ्वीवर परत ॲसिडचा पाऊस चालू झाला आणि परत पृथ्वी थंड होऊन बर्फाने झाकली गेली. परंतु यावेळी पृथ्वीवरचा बर्फ लाखो वर्षापर्यंत नाही राहिला आणि 80 ते 90 हजार वर्षानंतर हा बर्फ विरघळणे चालू झाला. जेव्हा पृथ्वीवरील वातावरण पुन्हा स्थिरावले, जमिनीतले जीव पुन्हा पृथ्वीवर येऊ लागले. त्यावेळी नुकताच बर्फ विरघळणे चालू झाला होता. आफ्रिकामध्ये घनदाट व थंडे जंगल होते आणि तेव्हा हे जमिनीवरील जीव माकडांमध्ये परावर्तित झाले. परंतु जसजसे वातावरण गरम होऊ लागले, आफ्रिकाचे हे जंगल वाळू लागले. जंगलातल्या गोष्टी खाणाऱ्या माकडांना खाण्याची कमी भासू लागली. खाण्याच्या शोधात या माकडांनी आपल्या पायावर चालणे सुरू केले, ज्यामुळे त्यांना दुसऱ्या जनावरांची शिकार करण्याची मदत भेटत होती. हळूहळू माकडे वानरांमध्ये परावर्तित झाले. खाण्याच्या शोधात हे वानर पृथ्वीच्या दुसऱ्या भागात पसरू लागले. हळूहळू त्यांच्या शरीराचे रंगरूप तिथल्या वातावरणानुसार बदलू लागला. वेळेनुसार आपण आदिवासी बनलो. आपण हत्यारांसोबत आगीचा आविष्कार केला. आपण हळूहळू मानवांच्या रूपात विकसित झालो. आपण धर्मापासून परिवार, भाषा आणि संस्कृतीचे निर्माण केले आणि वेळेनुसार आपण विकसित होत गेलो आणि आज आपण या पृथ्वीची सर्वात विकसित प्रजाती झालो. पृथ्वीला आजसारखे बनण्यात जवळजवळ 450 करोड वर्षाचा वेळ गेला आणि आपल्याला जमिनीतील छोट्या जनावरापासून मानव बनण्यात काही लाखो वर्षे लागले.
परंतु आपण मागील 100 वर्षात जेवढे पृथ्वीला घाण केले तेवढे कोणत्याच जीवाने नाही केले. आपण पुन्हा पृथ्वीला गरम करत आहोत आणि कार्बन डायऑक्साईडची मात्रा वाढवत आहोत. वैज्ञानिकांचे असे मत आहे की येणाऱ्या काही काळात पृथ्वीवर खूप मोठे परिवर्तन होऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.